नमस्कार. महाराष्ट्रानं आधीसुद्धा बंद दाराआड चर्चा ही आधीसुद्धा बघितलेली आहे आणि त्यानंतर झालेलं महाभारत हे अजूनसुद्धा बऱ्याच जणांना पचलेलं नाही आहे, हे तेवढंच सत्य आहे. आणि परत एकदा बंद दाराआड चर्चा ही बघण्यास मिळाली आणि त्यानंतर राजकीय भूकंप होणार अशी चाहूल लागली. जयंत पाटील आणि अजित पवार यांची जवळपास 1 ते 1.5 तास बंद दाराआड चर्चा झाली. आता ही चर्चा यासाठी महत्त्वाची मानली जाते, ही जी बंद दाराआड चर्चा झाली ही यासाठी महत्त्वाची मानली जाते कारण जयंत पाटील हे पक्षामध्येच नाराज असल्याची बातमी समोर येते. भरपूर गोष्टी समोर येत आहे की जयंत पाटील हे शरद पवार यांची साथ सोडणार आहेत, जयंत पाटील हे अजितदादा यांच्यासोबत हात मिळवणी करणार आहेत किंवा जयंत पाटील हे भाजपसोबत जाणार आहे, अशा भरपूर बातम्या सध्या माध्यमांमधून बाहेर येताना, समोर येताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे ही चर्चा अत्यंत महत्त्वाची ठरते. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीसाठी अजित पवार आले असता अजित पवार आणि जयंत पाटील यांची भेट झाली होती. आता या बैठकीत शरद पवार हे देखील उपस्थित राहणार होते आणि त्यामुळेच परत एकदा शरद पवार आणि अजित पवार आपल्याला एकाच मंचावर उपस्थित दिसले. आणि त्याच दरम्यान म्हणजे कार्यक्रम सुरू होण्याच्या आधी 1 ते 1.5 तास जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यामध्ये बैठक झाली, चर्चा झाली. आता याबाबत, या संपूर्ण घटनेबाबत अजित पवार यांनी वक्तव्य केलं आहे. त्यांनी या गोष्टीचं स्पष्टीकरण दिलं आहे. अजित पवार म्हणाले, भेटीत शेतीत AIच्या वापराबाबत चर्चा झाली. AIचा वापर आता कृषी उत्पादन वाढवण्याकरता आपल्याला करायचा आहे किंवा करावाच लागणार आहे आणि याबाबतच ही बैठक, ही चर्चा झाली. आता प्रतिक्रियाचं सत्र, ह्या बैठकीनंतर नक्कीच वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येणारच होत्या. आता याबाबत सुप्रियाताई यांना विचारण्यात आलं होतं, तर सुप्रिया सुळे यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली. त्या म्हणाल्या, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट काही नवीन नाही, सगळेच भेटतात, सगळ्याच पक्षांचे सगळेच भेटतात, अर्थातच भेटीत काही गैर आहे असं मला वाटत नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. व तसेच संजय राऊत यांनी देखील याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. संजय राऊत म्हणाले, यांचं बरं असतं, यांना भेटीसाठी विविध संस्था आहेत, यांना सगळ्यांना भेटीसाठी रयत संस्था असते, आमच्याकडे असं काहीही नाही, राजकारणामध्ये संवाद ठेवला पाहिजे वगैरे अशा गोष्टीवरती आमचा विश्वास नाही. तर अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली. आणि परत एकदा चर्चा रंगली आहे. या बंद दाराआड चर्चेमुळे परत एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा रंगली आहे की जयंत पाटील हे शरद पवार यांची साथ सोडणार का? त्याचं भरपूर कारण समोर येत आहे. आता मागेच एक बातमी होती की जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यामध्ये सर्व काही ठीक नाहीये. तर या प्रकारे भरपूर चर्चा, बातम्या समोर येत आहे की जयंत पाटील हे शरद पवार यांची साथ सोडून दादांसोबत जाण्याची शक्यता दिसतीये. तर तुम्हाला काय वाटतं, हे भरपूर बैठका होत आहेत, जयंत पाटील नाराज असल्याची भरपूर बातमी समोर येते, तर तुम्हाला काय वाटतंय, जयंत पाटील शरद पवार यांची साथ सोडणार का? जयंत पाटील हे अजित पवार यांच्यासोबत जाणार का? त्यांच्यासोबत हात मिळवणी करणार का की भाजपसोबत करणार? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. धन्यवाद.